नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त RJ Akshay आणि एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. सर्वात पहिले मी सगळ्यांचा आभारी आहे, कारण माझं Bulletwala Akshay हे जे चॅनल आहे ते आता 10,000 सबस्क्रायबर पार केलेलं आहे आणि हे सगळं शक्य फक्त तुमच्या प्रेमामुळे झालेलं आहे. सो सर्वात आधी सगळ्यांचा मी आभारी आहे. असंच प्रेम मला देत राहा आणि इथून पुढे येणारे जे काही माझे व्लॉग आहेत त्यांना सुद्धा प्रचंड प्रतिसाद देत राहा, हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. तर सध्या आजच्या व्लॉगमध्ये मी vidarbhaत आलेलो आहे. असंच मला vidarbhaत येण्याचा आज योग झाला आणि त्याच्यामुळं vidarbhaतली ही सगळ्यात मोठी सिटी म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी nagpur शहरामध्ये मी सध्या आहे. आणि ज्या ठिकाणी सध्या बसलोय ना ही जागा खूप स्पेशल आहे, कारण भारतामध्ये जितकी काही मोठी मोठी शहरं आहेत त्या शहरांमध्ये आपण ज्यावेळी जात असतो रस्त्यावरून, तर रस्त्यावरून जाताना आपण प्रत्येक शहराचं अंतर लिहिलेलं असतं. मैलाचा दगड असतो, मैलाच्या दगडावर हे शहर इथून इतकं किलोमीटर, हे शहर तिथून तितकं किलोमीटर असं सगळं लिहिलेलं असतं. आणि ते अंतर जिथून मोजतात ना ती जागा ही आहे. nagpur हे शहर भारताच्या बरोबर मध्यावर येतं आणि या शहरापासून भारत देशामधील चारी बाजूने जितकी काही ठिकाणं आहेत त्यांचं अंतर इथून मोजलं जातं. म्हणूनच या ठिकाणाला झिरो माइलस्टोन असं म्हणतात. माझ्या मागे ना एक्झॅक्टली हा दगड आहे मोठा आणि हा झिरो माइलस्टोन म्हणजे 0 मैलाचा अंतराचा दगड इथं आहे. आणि ही स्पेशल जागा आहे, म्हणजे इंग्रजांनी ही सुरुवात केली. ऍक्च्युली हा मैलाचा दगड आहे, इकडे 0 अंतर लिहिलं आहे. म्हणजे सध्या आता मी nagpurमध्ये उभा आहे. आता या दिशेला जर आम्ही गेलो ना तर इकडे कन्याकुमारी लिहिलंय 1600 किलोमीटर आणि हैदराबाद 485 किलोमीटर. या साईडला आलं तर वाराणसी 729 किलोमीटर आणि जबलपूर 273 किलोमीटर. या व्लॉगमध्ये म्हणजे आता रात्रीचे 1:30 वाजलेत, तर मी अख्खं nagpurचं जे काही दर्शन आहे मी तुम्हाला रात्रीचं दर्शन या व्लॉगमध्ये तुम्हाला घडवून आणणार आहे. कारण मी 2013-14 ते 17-18 पर्यंत nagpurमध्ये इंजिनिअरिंगसाठी राहिलेलो आहे. रात्री आम्ही भरपूर वेळा nagpur शहर त्या काळामध्ये स्टुडंट असताना मित्रांसोबत फेरफटका मारलेला होता. पण आत्ता गेल्या 10 वर्षामध्ये nagpur खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदललं आहे. म्हणजे जेव्हापासून केंद्र सरकार आणि राज्य सरकार बदललं ना 2014 नंतर, त्यानंतर मी माझ्या डोळ्यानं nagpur शहर बदलताना पाहिलेलं आहे. म्हणून मी आता फेरफटका मारणार आहे nagpur शहरामध्ये आणि अख्खं शहर आणि शहरामध्ये जी काही डेव्हलपमेंट झाली ती सगळी मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. सो चला मग अख्खं nagpur शहर पालथं घालूया. सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि nagpur हे कनेक्शन खूप जवळचं आहे.
तेही तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. इथल्या रेल्वे स्थानकाला सुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. इथलं जे विमानतळ आहे त्याला सुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. आणि संविधान चौक जो आहे तो इम्पॉर्टंट यासाठी आहे कारण भारताला जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय त्याचं इथं प्रस्ताविका देण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे कालच संविधान दिवस होता, म्हणजे आज 27 नोव्हेंबर आहे ज्यावेळी मी शूट करतोय, आणि काल 26 नोव्हेंबर होता, काल संविधान दिन होता. एक रॅली पण इथं निघालेली होती, प्रचंड मोठी रॅली nagpur शहरामध्ये संविधान दिनानिमित्त काढली जाते.
आता आपण जिथे आहोत ना ती जागा आहे छत्रपती स्क्वेअर आणि हे छत्रपती स्क्वेअरचं मेट्रो स्टेशन आहे. ॲक्च्युली बर्डीकडून वर्धाला जाणारा जो रोड आहे, वर्धा रोड, तोच हा वर्धा रोड आहे ज्याच्यावर वरून ही मेट्रोची लाईन जाते. आणि ॲक्च्युली आता आपण ज्या रस्त्यावरून चाललेलो आहे हा जो रस्ता आहे हा मल्टीलेयर व्हायाडक्ट आहे, जो आशिया खंडातील सगळ्यात जास्त लांबीचा 2 नंबरचा हा मल्टीलेयर व्हायाडक्ट आहे ज्याच्यावर आपण सध्या आहोत. सो अशा प्रकारची जी कामं nagpurमध्ये बनली आहेत ती एक नंबर आहे, ज्याच्यामुळं nagpurचं जे काही दळणवळण आहे ते अधिक सुकर झालं आहे.
मागे माझी जी इमारत दिसते ना ती विधान भवनाची इमारत आहे. महाराष्ट्राचं जे हिवाळी अधिवेशन होतं ते हिवाळी अधिवेशन इथेच होतं. आणि विधान भवनमध्ये सध्या सिक्युरिटी कन्सर्न सगळं पॅक करण्यात आलंय, कारण पुढच्या काही दिवसामध्येच जे हिवाळी अधिवेशन आहे महाराष्ट्राचं ते इकडे भरलं जाणार आहे. त्याच्यामुळं खूप सिक्युरिटी इकडे असते त्यानंतर. आणि बरेच महाराष्ट्रातले जितके काही आमदार मंत्री हे आहेत ते सगळे इथेच येतात. हा सिव्हिल लाईन नावाचा एरिया आहे, सगळ्यात पॉश एरिया आहे nagpurमधला. एकदम स्वच्छता आणि रस्ते एकदम टाकाटक आहेत. आणि विधान भवन इथं असल्यामुळे पोलीस प्रोटेक्शन पण इथं खूप असतं. बाजूलाच इकडे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची इमारत सुद्धा आहे. सो हा एरिया nagpurमधला सगळ्यात भारी एरिया आहे. सिव्हिल लाईनमध्येच इकडे एक्झॅक्टली बाजूला इकडे मागच्या साईडला VCA म्हणजे vidarbha क्रिकेट असोसिएशनचं जुनं स्टेडियम आहे. म्हणजे आत्ता हे स्टेडियम तिकडे जामठा म्हणून एक इकडे गाव आहे, शहरापासून 25-30 किलोमीटर अंतराच्या बाहेर ते आता VCAचं नवीन स्टेडियम, मोठं स्टेडियम तिकडे बांधण्यात आलंय. पण जुनं VCAचं जे स्टेडियम होतं, vidarbha क्रिकेट असोसिएशनचं स्टेडियम, ते इथं होतं. आणि इथे बऱ्याच इंटरनॅशनल मॅचेस झालेत. जुन्या मॅचेस व्हायच्या. सौरव गांगुली त्यावेळी कॅप्टन होता, त्या काळामध्ये बऱ्याच मॅचेस मी टीव्हीवर पाहिल्यात, त्या याच स्टेडियममध्ये व्हायच्या. आणि अगदी छोटं स्टेडियम होतं, त्याच्यामुळं सिक्स मारल्यानंतर अगदी बॉल बाहेर वगैरे यायचा. म्हणजे गांगुली ज्यावेळी सिक्स मारायचा त्यावेळी इकडे रस्त्यावर येऊन बॉल वगैरे पडायचा.
आणि गर्दी खूप व्हायची मॅच असल्यामुळे, त्याच्यामुळं इथे ट्रॅफिकचा इश्यू वगैरे व्हायचा. सो त्यानंतर हे स्टेडियम हलवून तिकडे जामट्यामध्ये नवीन स्टेडियम बांधण्यात आलं. तिकडे आता ते मोठं अद्ययावत स्टेडियम आहे. पण इथं सुद्धा अजूनही रणजीच्या काही मॅचेस होतात. मी ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी इकडे रणजीच्या मॅचेस बघायला मी यायचो. वसीम जाफर त्यावेळी VCA कडून खेळायचा. बऱ्याच मॅचेस मी इथं पाहिलेल्या आहेत. आणि एक्झॅक्टली माझ्या मागे इकडे डॉली की टपरी, डॉली जो नागपूरचा इन्फ्लुएन्सर आहे चहावाला, त्याची जी टपरी होती ती एक्झॅक्टली इथं होती. आता ती चालवत नाही तो टपरी, कारण तो आता खूप फेमस झालाय. त्याचे नवीन ब्रँचेस पण त्यानं नवीन शाखा त्याने उभारली त्याच्या टपरीच्या, म्हणजे चहाच्या, त्यामुळे ही टपरी तो चालवत नाही. पण आधी आम्ही कॉलेजला असताना इकडेच त्याची टपरी चालायची आणि इथूनच डॉली फेमस झालेला होता. हीच ती जागा आहे, अगदी स्टेडियमच्या समोर. सध्या मी नागपुरातल्या भरतनगर एरियामध्ये आहे. मागे तिकडे रविनगर एरिया आहे, रविनगर चौक आहे, त्याच्या एक्झॅक्टली थोडं हा अमरावती रोड आहे, म्हणजे बर्डीपासून इकडे अमरावतीला जाण्याचा हा मार्ग आहे. हा रोड आमच्यासाठी खूप खास आहे, कारण माझं कॉलेज जे होतं ते याच रोडवर होतं. एक्झॅक्टली ही माझ्या कॉलेजची आतमधली बिल्डिंग आहे. इकडे हा गेट आहे, कॉलेजचा जो मेन एंट्रन्स गेट होता तो इथं होता. आणि हा जो रोड आहे ना, हा इतका भारी नव्हता आमच्या वेळेस, डांबरी रोड होता साधा, आणि इकडे फ्लायओव्हर तर अजिबात नव्हता. आता जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल जो गेल्या 3-4 वर्षामध्ये आपल्या कॉलेजमध्ये, म्हणजे Laxminarayan institute of technology LIT Nagpur हे जे माझं कॉलेज आहे, त्या कॉलेजला भेट दिलं नसेल कोणी या 3-4 वर्षामध्ये, तर त्यांच्यासाठी हा सगळा प्रकार नवीन असणार आहे. मी सुद्धा गेल्या वर्षी आलो त्यावेळी मी एकदम शॉक झालो की अरे काय झालंय हे, म्हणजे अगदी जबरदस्त सिमेंट रोड, इतका मोठा फ्लायओव्हर जो की इथून सरळ डायरेक्ट वाडी नावाचा एरिया आहे, नागपूरच्या बाहेर जाऊन अमरावती जो हायवे आहे त्या हायवेला जाऊन कनेक्ट होतो. तर इतका मोठा फ्लायओव्हर हा बांधलेला आहे. एक्झॅक्टली आजूबाजूला जी काही गोष्टी होत्या त्या सुद्धा चेंज झाल्यात. म्हणजे इथे पंजाब नॅशनल बँकची इथं बिल्डिंग होती ती तशीच आहे, पण बाजूला इथे काही इमारती होत्या त्या पाडून ना आता मोठा काहीतरी कॉम्प्लेक्स तिकडे होताना दिसतोय. सो टोटली सगळं चेंज झालंय. कॉलेजचा एरिया अगदी चेंज झालाय. nagpur बऱ्याच ठिकाणी म्हणजे 90% nagpur change झालाय. जर तुम्ही 4-5 वर्षात जर भेट दिली नसेल तर तुम्हाला अजिबात ओळखणार नाही की तुम्ही कुठल्या एरियामध्ये आलाय. ही गोष्ट नागपुरात बदललेली आहे. होप सो ही जी एंट्रन्सची बिल्डिंग आहे म्हणजे कमान, ती पण एकदम कडक बांधण्यात यावी आणि आमच्यासाठी सरप्राईज असावी.
सध्या मी जिथं उभा आहे ना, ही पण जागा नागपुरातली खूप स्पेशल जागा आहे. फुटाळा तलाव जो आहे नागपुरातला तो एक्झॅक्टली माझ्या मागे आहे. ज्यावेळी मी कॉलेजला होतो त्यावेळी हा एरिया पूर्ण ओपन होता. इकडे आम्ही 15 ऑगस्ट 26 जानेवारीला इकडे ध्वजारोहण करण्यासाठी इकडे यायचो. बाजूलाच डिफेन्सचा एरिया आहे. इथले डिफेन्समधले एअरफोर्सचे बरेच जवान वगैरे इकडे यायचे आणि इथं मस्त रॅली वगैरे व्हायची. भरपूर मुलं आम्ही इथं एन्जॉय वगैरे करायचो. पण आता थोडा भाग हा चेंज झाला आहे, सगळा पॅक झाला आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला इथं आतमध्ये जाता येत नाही. बरेच इथे शॉप्स वगैरे उभारण्यात आलेत आणि ते आता काही दिवसानंतर ओपन पण होतील. सो या जागेसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने खूप खर्च केला आहे आणि तो येत्या काही दिवसामध्ये अगदी डेव्हलप झालेला दिसेल. सध्या इकडे फाउंटन शो वगैरे मागे चालतो आणि ही जी जागा आहे ती खूप लोकांच्या मनाला कनेक्ट करणारी जागा आहे. यूथसाठी ही खूप फेमस जागा होती, फुटाळा तलाव. हा जो चौक आहे या चौकाचं नाव आहे शंकरनगर चौक. हा सुद्धा नागपूरमधला नवीन डेव्हलप झालेला एरिया होता त्या काळामध्ये. nagpur दोन हिस्स्यामध्ये डिवाइड झाला आहे. बर्डी म्हणून जो एरिया आहे त्या बर्डीच्या या साईडला वेगळा एरिया आणि बर्डीच्या त्या साईडला वेगळा एरिया. तिकडे जुनं nagpur होतं आणि या साईडला नवीन nagpur होतं. तर हे आमच्यासाठी नवीन nagpur होतं. शंकरनगर हा जो एरिया आहे हा अगदी डेव्हलप झालेला त्यावेळी एरिया होता. मागे तिकडे रामनगर पण आहे आणि धरमपेठ सुद्धा आहे. आणि हा जो एरिया आहे हा आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत devendrafadanvis साहेब त्यांचा हा मतदारसंघ आहे. म्हणजे या एरियातूनच ते निवडून येतात. इकडेच त्यांचं बाजूला घर सुद्धा आहे. नागपुरातल्या सगळ्यात युनिक जागेवर मी सध्या उभा आहे. ही जागा नागपुरात खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे बऱ्यापैकी महाराष्ट्रातले आणि भारतातले बरेच बौद्ध बांधव जे बौद्ध धर्माचं पालन करतात ते सगळे लोक या ठिकाणी दसऱ्यामध्ये इकडे या ठिकाणी भेट देतात. धम्मचक्र प्रवर्तन दिन जो कार्यक्रम सेलिब्रेट केला जातो तो याच ठिकाणी केला जातो आणि या ठिकाणाचं नाव आहे दीक्षाभूमी. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचं पालन केलेलं होतं आणि तीच जागा एक्झॅक्टली ही आहे. या जागेला दीक्षाभूमी असं म्हणून ओळखलं जातं, सगळ्यांना माहितीच आहे. आणि मी पहिल्यांदा 2013 मध्ये इथं आलो होतो. माझ्यासाठी पण तो खूप विशेष दिवस होता. आजही कधी मी इथं आलो तर या ठिकाणी येतो, दर्शन घेतो. तुम्ही कधी आलात तर या ठिकाणाला जरूर भेट देऊ शकता. अगदी भारी जागा आहे आणि या जागेमध्ये एक वेगळीच वाईब आहे. सो या जागेला सुद्धा नक्की भेट द्या, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्मातून बौद्ध धर्मामध्ये परिवर्तन केलं होतं. ज्यावेळी आम्ही कॉलेजमध्ये होतो त्यावेळी हॉस्टेलला राहायचो आणि हॉस्टेलमध्ये आम्हाला जर कधी रात्री भूक लागली किंवा चाय प्यायची इच्छा झाली तर आम्ही रवीनगरपासून तिकडे शंकरनगरला यायचो किंवा लोकमत स्क्वेअर होतं, तिकडे आम्हाला रात्री 3-2 वाजता वगैरे नाश्ता मिळायचा. म्हणजे पोहे वगैरे, नागपुरातले तर्री पोहे फेमस आहेत, तिकडे तर्री पोहे वगैरे मिळायचे, समोसे मिळायचे. त्याचबरोबर नागपूरमध्ये मोमीनपुरा नावाचा एरिया आहे जो रात्री 12 नंतर चालू होतो आणि पहाटे 4-5 वाजेपर्यंत तो सुरू असतो आणि मग त्यावेळी बंद होतो. त्यामुळं एक भाग नागपूरचा रात्री चालू होतो, तिकडे आम्ही जायचो. तिकडे आम्हाला बऱ्याच गोष्टी खायला मिळायच्या. म्हणजे रात्री जर तुम्हाला भूक लागली तर मोमीनपुरा नावाचा नागपूरमधला एरिया आहे, तिकडे खायला मिळतो. आता ज्या एरियामध्ये आहे तिकडे या काकांचं जे दुकान आहे, चहाचं दुकान आहे आणि ते 2ला चालू करतात म्हणे, पुढे आता सकाळपर्यंत चालू असतं.
आठवडा चौक.
हा,
आठवडा चौक.
वाठोडा चौक ना.
चाय वाला मामा.
कितने साल से कर रहे हैं आप ये?
40 साल.
40 साल से इधर ही, और रात को ही रहता है
हाँ, नेट.
नाइट में. और ये कौन लोग आते हैं, मतलब ये गाड़ी वाले सब?
ये अभी क्या है, मंडी वाले हैं, कॉलेज वाले हैं, जॉब वाले हैं, सब आते हैं उसमें.
अभी बदल गया ना पूरा nagpur, पहले ऐसा नहीं था.
हाँ.
मैं 2013-14 में इधर कॉलेज को था, तो तब अलग था.
हम्म.
ये रोड वोड अभी अच्छे बन गए.
हम्म.
पहले सब इधर ही खड़े रहते.
हाँ, पहले वहाँ पे था ये डिवाइडर था ना पहले, वो भी था पहले. पहले कुछ भी नहीं था यहाँ पे,
और ये बारिश में कैसे रहते हैं?
सब खेत था पहले. हाँ, पहले वो तो सिर्फ हो जाते पांठेले पे.
बारिश में कैसे करते हैं? पान उधर भी पान ठेला है क्या?
और पांठेला है ना अपना, पांठेला सेफ हो जाते अपने.
अच्छा, तो पूरा टाइम ये सिर्फ ये चलाते हैं आप?
हाँ, चाय का.
बढ़िया है. म्हणजे 40
6:30 बजे तक,
रात को 2 बजे से सुबह 6:30 बजे तक.
6:30 बजे तक. हाँ, 6:30 बजे तक.
और दिन भर क्या करते हैं?
दिन भर अभी खाली पीली.
आराम.
हाँ, अभी सीजन आने का है अपना. अभी मार्च महीने में आ जाता है सीजन
क्या रहता है सीजन?
शादी का.
क्या करते हैं शादी मतलब?
ये पांठेला का पान गिन थी.
अच्छा, और तब ये रात को ये भी चालू रहता है.
हाँ, ये भी चालू रहता है, वो भी चालू रहता है.
बढिया आहे. म्हणजे लग्नाच्या सीझनमध्ये ते काम करतात आणि दररोजचा रात्रीचा त्यांचा बिझनेस हाच आहे की रात्री 2ला येतात आणि सकाळी 6:30 पर्यंत त्यांची इकडे चहाची टपरी चालते 40 वर्षापासून.
हम्म. हम्म.
इंटरेस्टिंग आहे. चहा विकणारे माणसं लोक पंतप्रधान पण होतात.
हम्म. ते तर आहे म्हणा, ते किस्मत वाली गोष्ट आहे ते.
<laughs> बढिया आहे. Thank you काका.
हा.
सध्या मी पारडी एरियामध्ये आहे. 3:30 वाजलेत सध्या पहाटेचे. खूप थंडी वाजतीये. आता ज्या ठिकाणी मी उभा आहे ना, ही खूप इंटरेस्टिंग जागा आहे. म्हणजे याच्या खाली अंडरग्राऊंड आहे, अंडरग्राऊंडच्या वर रेल्वेचा ट्रॅक आहे, रेल्वेच्या ट्रॅकवर एक परत रस्ता आहे, रस्त्याच्या वर एक पूल आहे, त्या पुलाच्या वर अजून एक पूल आहे. हा जो मी इथं उभा राहिलो ना, हा दुसरा पूल आहे आणि याच्या वर इकडे मेट्रोची लाईन आहे. म्हणजे इतके लेयर्स इथं बनवलेले आहेत.
आणि असा गोल चौक आहे हा. इथून चारी बाजूला नेटवर्क आहे पूर्ण रस्त्यांचं. आणि वर दिसतंय तो मेट्रो स्टेशन आहे पुढे, प्रजापती नगर. सो एकदम बिझी असलेला हा चौक आहे आणि कन्स्ट्रक्शन लाजवाब आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे हे सगळं. आणि ऑब्व्हियसली आपल्या भारताचे रस्ते आणि वाहतूक युनियन मिनिस्टर गडकरी साहेब सुद्धा नागपूरचे असल्यामुळं त्यांना सुद्धा रोडकरी असं म्हणतात, म्हणजे फ्लायओव्हर वगैरे बांधण्यावर ते खूप एक्सपर्ट आहेत. तर ऑब्व्हियसली आपल्या शहरामध्ये सुद्धा त्यांनी 2014 नंतर खूप डेव्हलपमेंट केली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब सुद्धा इथले असल्यामुळं बरीच डेव्हलपमेंट नागपूरची गेल्या 10-15 वर्षामध्ये झाली आहे. आणि होप सो अजून इथून पुढे पण होईल, कारण nagpur एकेकाळी खूप मोठं शहर होतं, पण थोडं काळाच्या ओघामध्ये मागं पडलेलं होतं. पण या 10-15 वर्षामध्ये nagpur खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालंय आणि मला पर्सनली वाटतं की nagpur अजून डेव्हलप व्हायला पाहिजे आणि मुंबई पुण्या इतकंच नागपूरला सुद्धा महत्त्व आता यायला लागलंय आणि इन फ्युचरमध्ये अजून भारी nagpur होईल अशी माझी आशा आहे. सो आजचा जो आपला व्लॉग होता तो रात्री मी शूट करण्याचा ठरवलेला होता. नागपूरमध्ये फेरफटका मारायचा आणि रात्री ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला, कारण ट्रॅफिक कमी असेल आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवता येईल हा माझा उद्देश होता आणि मलाही फिरता येईल. संपूर्ण nagpur तर काही मी कव्हर करू शकलो नाही आहे, पण जितकं काही दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे तो होप सो तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा जर तुम्हाला काही गोष्ट आवडली असेल तर. आणि हे जे माझं चॅनल आहे Bulletwala Akshay, ते नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुम्ही जर nagpur शहरातले असाल तर तुमचे कमेंट मात्र नक्की करा. Tata, take care, bye bye. खूप थंडी वाजते, आता मला जाऊन झोपायचं आहे आणि उद्या परत मला पुणे जायचं आहे. So take care, bye bye.